नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या किचनमध्ये. तर आज आपण अतिशय सॉफ्ट आणि जाळीदार ढोकळा कसा बनवायचा ते बघणार आहोत. खूप मस्त आणि जाळीदार ढोकळा बनतो, नक्की अशा पद्धतीने बनवा. चला रेसिपी बघूयात आपण. तर त्यासाठी इथं मी 2 कप बेसन घेतले. बेसन व्यवस्थित चाळून घ्यायचं. वाटीने म्हणाल तर 3 वाटी बेसन घ्यायचं. आपली घरची जी वाटी असते ना आमटीची, 3 वाटी बेसन घ्यायचं. बेसन व्यवस्थित चाळून घ्यायचं अगोदर. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. बेसन नक्की नेहमी चाळून घ्या. चाळून झाले आता माझं बेसन. आता त्याच्यामध्ये 3 चमचे साखर घ्यायची. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो ना त्याच्याने 3 चमचे साखर घ्यायची. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, विरघळण्यासाठी ठेवायचं आणि 1 चमचा सायट्रिक ॲसिड घ्यायचं. बघू शकता तुम्ही, पोहे खाण्याचा 1 चमचा भरून घ्यायचं. त्याच्यात ही पाणी टाकायचं, विरघळण्यासाठी ठेवायचं. तोपर्यंत आपण बेसनमध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची, अगदी चिमूटभर. चवीनुसार मीठ घालायचं. कोरडंच हे आता अगोदर मिक्स करून घेऊया आपण. हळद व्यवस्थित सगळीकडे मिक्स झाली पाहिजे. त्याच्यानंतर आता आपण हे दोन्ही वाट्यामधलं जे पाणी आहे ना सायट्रिक ॲसिड आणि साखरेचं, ते घालून घ्यायचं आणि त्याच्यामध्येच आणखी वाट्यामध्ये थोडी पाणी घालायचं आणि विसळून त्या वाट्यातलं पाणी घालायचं. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित आणि थोडं थोडं पाणी घालत बॅटर बनवून घ्यायचं. झालं आपलं बॅटर व्यवस्थित बनवून. अशा प्रकारे ठेवायचं. जास्त पातळही नको आणि जास्त घट्टही नको. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सर्व साहित्य. मिक्स झालं आपलं व्यवस्थित. आता मी एक इथं पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं. तुम्ही कढईमध्ये सुद्धा वाफवू शकता ढोकळा. 2 ग्लास पाणी घालायचं, त्याच्यामध्ये एक स्टँड ठेवायचं. स्टँड नसेल तुमच्याकडे अशा प्रकारचं तर तुम्ही प्लेटसुद्धा ठेवू शकता. पाणी उकळायला ठेवले आता. तोपर्यंत आपण या बॅटरमध्ये तेल घालून घेऊया. 1 पळी तेल घातले मी. तुम्ही पोह्याच्या चमच्याने 3 चमचे तेल घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सर्व साहित्य एकत्र झालं पाहिजे असं 2 ते 3 मिनटं व्यवस्थित चांगलं फेटून घ्यायचं मिश्रण. आता इथं कुकरचा डबा घेतला आहे मी ढोकळा वाफवण्यासाठी. सगळीकडं तेल लावून घ्यायचं.
तर बॅटरमध्ये आपण 1 चमचा बेकिंग सोडा घालायचा. आता इथून पुढची प्रोसेस मात्र खूप फास्ट करायची. पाहू शकता तुम्ही खूप छान झालं आहे, फ्लफी झालं आहे आपलं पीठ. आता लगेचच आपण हे डब्यामध्ये घालून घेऊया, तेल लावलेल्या डब्यामध्ये कुकरच्या. आणि याला आता आपण वाफवण्यासाठी ठेवून देऊया. पाणी छान उकळले आपलं, गरम झाले पाणी. पाणी गरम झाल्यानंतरच डब्बा वाफवण्यासाठी ठेवायचा. 15 ते 20 मिनिटात ढोकळा छान वाफवून होतो. 20 मिनिटे झाकून ठेवायचं घट्ट. 20 मिनिटात व्यवस्थित ढोकळा वाफवून होतो. तोपर्यंत आपण आता फोडणी करूया त्याच्यावर घालण्यासाठी. तर त्यासाठी इथं मी मोहरी, हिरवी मिरची, साखर, लिंबू, कढीपत्ता आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. थोडंसं चिमूटभर हिंग घालायचं. फोडणीसाठी मी छोटं पातेलं घेतले आता. त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं. तेल छान व्यवस्थित गरम करून घ्यायचं अगोदर. नंतर मोहरी घालायची. मोहरी व्यवस्थित तडतडून घ्यायची, तरच आपल्या ढोकळ्याच्या चव छान येते. त्याच्यानंतर हिरवी मिरची घालायची, परतून घ्यायचं व्यवस्थित. मिरची व्यवस्थित परतून घ्यायची. आता मस्त खमंग फोडणी बनवून घ्यायची, म्हणजे ढोकळ्याला चव छान येते आपल्या. कढीपत्ता घालायचा, थोडंसं हिंग घालायचं, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. फोडणी खमंग परतून घ्यायची. नंतर त्याच्यामध्ये पाणी घालायचं 1 ग्लास. मी एक छोटा ग्लास पाणी घातलं होतं. आता याच्यातच आपण साखर आणि चवीनुसार मीठ घालूया आणि लिंबाचा रस. काही कमी जास्त झालं तर तुम्ही टेस्ट करून बघू शकता. पाणी उकळून घ्यायचं व्यवस्थित. ढोकळा पण आपला छान फुलला आहे आता, पाहू शकता तुम्ही, खूप सॉफ्ट आणि स्पॉन्जी झाला आहे. आता याला आपण काढून घेऊया. थंड करून घ्यायचा अगोदर, नंतरच काढायचा. पाहू शकता तुम्ही, खूप मस्त आणि सॉफ्ट झाला आहे आपला ढोकळा, अतिशय स्पॉन्जी झाला आहे. आता याच्यावरती आपण फोडणी घालून घेऊया. फोडणी व्यवस्थित सगळीकडे घालायची.
खूप मस्त चवीला होतो हा ढोकळा, अतिशय सॉफ्ट झाला आहे. व्यवस्थित फोडणी घालायची, वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. खूप मस्त सॉफ्ट आणि स्पॉन्ज झाला आहे ढोकळा. तर माझी रेसिपी आवडली तर चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.